रेसिपी घेऊन आलेली आहे. दही बनवणार आहे. हे बघा, छान आणि मस्त आणि टेस्टी 5 प्रकारचं दही बनवून दाखवणार आहे तुम्हाला मी. ही रेसिपी जरूर जरूर बघा. दही सर्वांनाच आवडते, गरमीच्या दिवसाला तर खूपच आवडते. हे 2 गिलास दूध घेतलेलं आहे, ते मी गरम करून घेणार आहे. गरम करायला ठेवलेलं आहे. हे छान कमी गॅसवरती ठेवायचं, कारण याच्यावरती मलाई आली पाहिजे. मलाई आली तर छान गाढं दूध मस्त बनते आणि खूप टेस्टी बनते. चला बघूया, गरम करायला ठेवलेलं आहे तर थोडा वेळ थांबूया. झालेला आहे बघा, कशी मस्त मलाई आलेली आहे. आता याला थंड होऊ द्यायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. आणि थोडं थंड म्हणजे कोमट कोमट म्हणतात त्याला, कोमट दूध असावं. त्या दुधाचं दही छान आणि मस्त बनते. तर चला आता याला थंड करून घेऊया. झालेलं आहे बघा, हां बोट आपण कोमट कोमट दूध झालेलं आहे. जास्त कोमट नाही, जास्त थंडही नाही, जास्त गरम पण नाही. या बाउल्समध्ये दूध घालूया. मडक्यामध्ये मी हे तुम्हाला दाखवण्याकरता यामध्ये करत आहे. मडक्यामध्ये खूप छान दही आणि टेस्टी बनते, यामध्येही बनते. हे बघा, आपण हे पूर्ण दूध या मटक्यात घातलेलं आहे. आहे बघा, हे देठ आहे ना, देठ असंच राहू द्यायचं, देठासुद्धा दही बनवायचं. हे बघा किती छान आणि मिरची यामध्ये घातलेली आहे. हे 3 मिरच्या घातलेल्या आहे. दही किती छान आणि घट्ट बनते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. कलरची मिरची घेतलेली आहे, लाल आहे, देठ काढायचं नाही, देठासुद्धा यामध्ये घालायची. यामध्ये 3 मिरच्या घातलेल्या आहे. बघा, हे या मशीनमध्ये ठेवलेलं आहे, कापून घेतलेलं आहे मी एक लिंबूमध्ये. हे लिंबाचं दही, हे लिंबाचं दही बनणार. आंबट पण बनते, गोड पाहिजे तर गोड पण बनते. कसं बनवायचं ते मी पुढे सांगतेच तुम्हाला. करून एक जीव करून घ्यायचं आणि असं करायचं. बघा किती छान आणि मस्त दही बनणार. दही घातलेलं आहे, हे दह्यानी बनवत आहे, घरचं दही आहे. पण लिंबू सट जे आंबट असते ते घातलेलं आहे, याला लिंबू सेट म्हणते. घेऊया, हे लिंबू सटचं दही आहे, कवर करून घेऊया. रेड कलरची मिरची आहे, याला पण कवर करून घ्यायचं. दही घालून दही बनवलेलं आहे. आपण जे नेहमी दही, माझी आधी खूप छान दही बनवायची, तर तिनं ही स्टेप सांगितली, स्टेप तिनं सांगितलेली आहे का या पद्धतीने दही बनवलं तर खूप छान आणि गोड आणि मस्त बनते.
याच्यात जास्त दही दूध घातलेलं आहे, तर मिक्स करून घ्यायचं असं. किती छान मडक्यातलं दही बनते ते बघा. आता याला आता 10 वाजलेले आहे. 4 वाजता याला बघूया दही कसं बनणार आणि कोणचं दही किती घट्ट बनणार. यामध्ये थोडी आपल्याला हे दही गोड पाहिजे, तर यामध्ये मी थोडी साखर घालणार आहे. मस्त असं घोलून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमच साखर घालूया, चमच साखर घालूया. बघा किती छान आणि गोड आंबट दही बनणार. कोण साखर घातल्याने दह्याला पाणी सुटतं, नाही सुटत पाणी. आणि गरमीचे दिवस असल्यामुळे लवकरच दही खूपच आंबट येते, त्यामुळे थोडी साखर घालायची, म्हणजे आंबट आणि गोड येणार. हे सर्वांना आपण कवर केलेलं आहे. घेऊया, याला कवर केलेलं आहे, याला पण केलं, आपण सर्वांना कवर करून घेतलेलं आहे. आता याला आत्ता 10 वाजले, आपण याला 4 वाजता, 4 वाजेपर्यंत याला उघडून बघूया कसं दही बनलेलं आहे. वाजलेले आहे. आता दही कसं बनलेलं बघूया. हे बघा, कवर काढलेलं आहे. हे दही लिंबू चटणी बनवलेलं आहे. किती मस्त आणि छान बनलेलं आहे बघा. उन्हाळ्याचं दही 10 ते 4 पर्यंत असं मस्त बनते आणि हिवाळ्यातनी 10 तास दही बनवायला लागते, बनायला लागते. छान बनलेलं आहे दही. हे लिंबू सटचं दही आहे. आता लिंबाच्या रसाने दही बनलेलं बघूया, हे कसं बनलेलं आहे ते. हे बघा, हे पण छान बनलेलं आहे. कसं मस्त गाढं गाढं. घरचं दही म्हणजे अधिकच चांगलं आणि मस्त मलाईदार दही आहे. हे दही आता हे हिरवी मिरचीपासनं बनलेलं. हे बघा, मिरचीपासनं दही कसं बनलं ते बघूया. बघा, अरे बापरे, मस्त गडेदार दही झालेलं आहे. हे बघा, मलाई मस्त. हे 3 प्रकारचं दही झालेलं आहे. लाल मिरचीने दही बनवलेलं आहे. लाल पिकलेली मिरची असते त्यांनी. हे बघा, हे पिकली लाल यांनी दही बनवलेलं आहे. हे पण मस्त गडेदार बनलेलं आहे. हे बघा, छान बनलेलं आहे. उन्हाळा किती मलाईदार बनलेलं आहे. असं हे 5 प्रकारचं दही आहे. बघा, 5 प्रकारचं दही बनवलेलं आहे मी. लिंबू चटणी दूध दही बनवलेलं आहे, लिंबाच्या रसाने दही बनवलेलं आहे, हिरवी मिरचीनी दही बनवलेलं आहे, लाल मिरचीनी दही बनवलेलं आहे आणि दह्यापासनं दही बनवलेलं आहे. हे 5 प्रकारचं दही मी तुम्हाला यासाठी सांगितलेलं आहे. कधी तुम्हाला दही लावायचं असलं किंवा दही नसलं किंवा लिंबू सट नसला किंवा लिंबू नसलं तर मिरचीन लावू शकता. नाही हिरवी मिरची असेल तर लाल मिरचीन लावू शकता. यासाठी मी 5 प्रकारचं दही तुम्हाला बनवून दाखविलेलं आहे. याच प्रकारे दही बनवून बघा आणि माझ्या कमेंट सेक्शनला तुम्ही सांगा की तुम्ही जेव्हा दही लावाल तेव्हा दही कसं झालं ते मला सांगाल. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.